5,000वरून अधिक शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी न झाल्याने शेतकरी अडचणीत. जिल्ह्यात आधारभूत किंमत योजनेअंतर्गत सोयाबीन विक्रीसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांपैकी 5,000हून अधिक शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण न झाल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. या शेतकऱ्यांकडून हमीभावाने सोयाबीन खरेदी करण्यास मंजुरी मिळावी यासाठी सरव्यवस्थापक प्रधान कार्यालय मुंबई यांच्याकडे पत्रव्यवहार केला आहे. यामध्ये बुलढाणा तालुका सहकारी शेतकरी विक्री समिती बुलढाणा नोंदणी बाकी असलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे 700, तर बीबी येथील 600, मेहकर येथील 920, लोणार तालुका खरेदी विक्री संघाचे 270, हिरडव येथील 178, श्री नंदना SPC Anjani Khurd येथील 235, सोनपाऊल MPC 270, ऑर्गसत्व ऑर्गॅनिक FPC Deulgaon Raja 158, BB farmer producer company Pimpri Khandare 350, Shegaon खरेदी विक्री संघ शेगाव 1400, तर कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर 50, श्रावल्य लक्ष्मी ॲग्रो मेरा खुर्द 100, तर आंबळापूर येथील 100 असे जिल्ह्याभरातील जवळपास 5,000हून अधिक शेतकऱ्यांची नोंदणी बाकी आहे. नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांची देखील सोयाबीन खरेदीसाठी मिळालेली मुदत ही 31 जानेवारीपर्यंत आहे. या कालावधीत ज्या शेतकऱ्यांना मेसेज आले आहेत त्यांचीच आधारभूत किमतीसाठी खरेदी करून घेतली जाईल. परंतु या अल्पशा अवधीत उर्वरित नोंदणीकृत शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करून घेणे देखील शक्य नाही. त्यासाठी शासनाकडे मुदतवाढ मिळावी यासाठी या खरेदी विक्री संघाच्या वतीने मुदतवाढ मिळावी यासाठी पत्रव्यवहार केला गेला आहे. नाफेड खरेदी केंद्र बुलढाणा या ठिकाणी जे आहे संपूर्ण जिल्ह्याभरात 6 जानेवारीपर्यंत ज्यांची नोंदणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करण्याचं काम सुरू झालेलं आहे. परंतु जी मुदत आहे ती मुदत अवघ्या 6 दिवसावरच येऊन ठेपलेली आहे आणि हजारो क्विंटल जी सोयाबीन आहे तिची खरेदी करण्यासाठी हा वेळ पुरेसा नाही आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जे अध्यक्ष आहेत खरेदी विक्री संघाचे, काय सांगाल, एवढ्या कालावधीमध्ये ही उरलेली जी सोयाबीन आहे ती खरेदी प्रक्रिया पूर्णपणे पार होईल का?
नमस्कार, मी ॲडव्होकेट मोहन पवार, अध्यक्ष, बुलढाणा तालुका शेतकी खरेदी विक्री सहकारी समिती बुलढाणा. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नाफेड अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमीभाव मिळावा यासाठी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. आमच्या बुलढाणा तालुका खरेदी विक्री संघामार्फत सुद्धा या ठिकाणी सोयाबीन ही शासनाने दिलेल्या 4892 रुपये प्रति क्विंटल या हमीभावाने खरेदी सुरू आहे. सुरुवातीला आमच्या नाफेड खरेदी केंद्रावरती जवळपास 2000 शेतकऱ्यांनी त्यांची ऑनलाईन पद्धतीने व आम्ही सुरू केलेल्या केंद्रावरती नोंदणी केलेली आहे आणि ही नोंदणी 6 जानेवारीपर्यंत सुरू होती. त्यानंतरही बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांचे ऑनलाईन अर्ज नोंदणीसाठी आणलेले होते. अशा 700 शेतकऱ्यांची सुद्धा नोंदणी पेंडिंग आहे. त्याबाबत ही नोंदणी परत सुरू करावी, 1-2 दिवस मुदतवाढ द्यावी यासाठी सुद्धा सर्व संचालक, सर्व केंद्र चालक जे आहेत नोंदणी सेंटरचे, त्यांनी याबाबत वरती डिपार्टमेंटला त्याबाबत मागणी केलेली आहे. तसेच आजपर्यंत आमच्या या नाफेड सेंटरला जवळपास 8,000 ते 8,500 क्विंटलपर्यंत सोयाबीन खरेदी झालेली आहे. जवळपास 485 शेतकऱ्यांनी आपला माल या ठिकाणी आणलेला आहे. बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, परंतु त्यांनी महामंडळाकडे सुद्धा नाव नोंदलेले असल्यामुळं आणि त्यांनी काही माल महामंडळाला दिलेला आहे, तरी या ठिकाणी जवळपास ही जी 700 शेतकऱ्यांची नोंदणी बाकी आहे आणि अजूनही आमच्या सेंटरला 500 ते 550 शेतकऱ्यांना मेसेज देणे बाकी आहे आणि 500-550 शेतकऱ्यांचा माल जर नोंदायचा असेल तर ही 7 दिवसाची जी राहिलेली मुदत आहे 31 जानेवारीपर्यंतची, ही पुरेशी नाही आहे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमीभाव हा चांगल्या प्रकारे मिळावा यासाठी माझी राज्य शासनाकडे अशी विनंती आहे की आपण ही जी दिलेली 31 जानेवारीची अंतिम मुदत आहे खरेदीची, ही वाढवून देण्यात यावी, जेणेकरून कोणताही शेतकरी त्यांच्या घरामध्ये असलेल्या सोयाबीनच्या मालाला हमीभावापासून वंचित राहणार नाही आणि राज्य शासन हे जे निर्णय घेईल हे शेतकऱ्यांच्या हिताचे राहील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आपल्या चिखली मतदारसंघाचे आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनीसुद्धा याबाबत हा प्रश्न लावून धरलेला आहे. तसेच बुलढाण्याचे आमदार सौ आपले श्री संजूभाऊ गायकवाड यांनासुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. या दोन्ही आमदारांना मी विनंती करेल की त्यांनी ही मुदत वाढवून घेण्यासाठी कसोशीने प्रयत्न करावे आणि 31 जानेवारीची मुदत ही पुढील 15 फेब्रुवारीपर्यंत तरी किमान करण्यात यावी.
निश्चितच, तर ही जी मुदत आहे ही मुदत वाढ या ठिकाणी मिळावी यासाठी या संघाच्या वतीनं प्रयत्न केले जात आहेत.